मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, एक भली मोठी कारवाई बुलढाणा जिल्ह्यात झालेली आहे की ज्या कारवाईच्या अनुषंगानं कारवाईनंतर त्या अधिकाऱ्यांनी जिल्हा माहिती अधिकाऱ्याकडे आपली या अनुषंगाने केलेल्या कारवाईची प्रेस नोट दिलेली आहे. पण अजूनही एक वृत्तपत्र वगळता कुठल्याही मोठ्या वृत्तपत्राने ती बातमी प्रसिद्ध केली नाही. मी काल परवापासून विविध वृत्तपत्रामध्ये, मोठ्या वृत्तपत्रामध्ये ती बातमी कुठं आहे का, एखाद्या कोपऱ्यात बाजूला इकडे तिकडे कमी अधिक लहान छोटी मोठी, पण ती मला तरी कुठं दिसली नाही. मंडळी, बातमी अशी आहे की बुलढाणा जिल्हा जिल्ह्याचे कृषी अधीक्षक अधिकारी ढगे यांनी बुलढाणा जिल्ह्यातील संपूर्ण कृषी केंद्र या कृषी केंद्राची पाहणी केली विशेष पथकामार्फत आणि या दुकानामध्ये काय अनियमितता दिसतात आणि असे अनियमितता दिसणाऱ्या आणि नियमांची ऐशी तैशी करून शासकीय नियम धाब्यावर बांधणाऱ्या अनेक दुकानांवर कारवाई केली. जवळपास एकवीस कृषी केंद्राचे परवाने त्यांच्या पथकाने रद्द केले. चोवीस केंद्राचे परवाने तात्पुरते निलंबित करण्यात आले आहेत. शिवाय एकशे सदुसष्ट केंद्रांना विक्री बंद ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. मंडळी, ही कारवाई मनोज कुमार ढगे जिल्हा कृषी अधीक्षक यांनी केलेली आहे. याचा अर्थ असा आहे की जिल्ह्यामध्ये जेवढे काही कृषी केंद्र आहेत त्यापैकी जवळपास वीस ते पंचवीस तीस टक्के तीस टक्केपर्यंतचे दुकानदार हे मनमानी करत आहेत असं एवढ्या पथकाच्या लक्षात आलेलं आहे. काही का असेना, या पथकाने दौरा केला आणि जिल्ह्यातील कृषी केंद्र मालकांमध्ये खळबळ माजली. या अनुषंगाने माहिती घेण्याचा मी प्रयत्न केला, त्या ढगेशी बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या पथकाने जिल्हावार तालुकावार कारवाया केलेल्या आहेत आणि त्याची प्रेस नोट जिल्हा माहिती अधिकाऱ्याकडे दिलेली आहे आणि त्यांच्याकडून मग नंतर विविध वृत्तपत्राला येईल अशी त्यांची भा भोळी भाबडी आशा आहे, अपेक्षा आहे. पण मंडळी, एका वृत्तपत्रात वगळता इतर कोणी वृत्तपत्रात ते आलं नसल्यामुळे मला या वृत्तपत्रांच्या प्रसिद्धीवर शंका येते, कारण अनेक वृत्तपत्र आहेत जिल्ह्यात. या वृत्तपत्राचे वाढदिवस म्हणजे वर्धापन दिवस, आणि वर्धापन दिवस म्हटला की तो पांढरा पेपर रंगीत झाला पाहिजे, यासाठी म्हणून या वृत्तपत्राच्या मालकांना अनेकांच्या दारी जाऊन जाहिरातीची भीक मागावी लागते आणि त्यासाठी म्हणून त्यांचे विविध पत्रकार ठिकठिकाणचे यांना अनेकांकडे पाठवल्या जाते आणि मग ते त्या पद्धतीनं जमा करतात आणि मग त्या वृत्तपत्राचा तो त्या दिवसाचा अंक हा अगदी रंगीत सप्तरंगीत इंद्रधनुष्यासारखा दिसतो. आणि हा इंद्रधनुष्य करण्यासाठी म्हणून ज्या ज्या लोकांकडून त्यांना एक प्रकारच्या देणग्या मिळतात, असे कित्येक जाहिरातदार आहेत मंडळी की ज्यांनी लाख लाख रुपये जाहिरात दिल्यानंतर ते तो कोण्या पेपरात ते जाहिरात आली हे डुंकूनही पाहत नाहीत किंवा त्याची त्यांना गरजही वाटत नाही. फक्त माध्यम आणि पत्रकारिता, पत्रकार यांना खुश ठेवावं यासाठी म्हणून तो त्यांनी तो देणगी दिलेली असते, दान केलेलं असते. आणि त्यामुळे नेमकं आत्ता हे एवढी जी मोठी कारवाई झालेली आहे मंडळी, माझ्या आतापर्यंतच्या पाहणीत, पत्रकारितेच्या दुनियेमध्ये पाहणीत माझ्या चोवीस दुकानं निलंबित, एकवीस कृषी केंद्राचे परवाने रद्द आणि एकशे सदुसष्ट दुकानांना माल विक्री बंदचे आदेश, अशा पद्धतीची धाडसी कारवाई कृषी विभागात तरी बुलढाणा जिल्ह्यात अजून झालेली नाही. आणि एवढी कारवाई झाली त्यामुळे निश्चितच या कारवाईचं कौतुक काहीतरी वृत्तपत्राचे लोक करतील असं मला वाटतं. पण हे कुठलं तरी वृत्तपत्र आहे छोटंसं, साप्ताहिक आहे की काय माहीत नाही, त्या वृत्तपत्रामध्ये ती बातमी आलेली आहे आणि त्याच्यात ते माझ्या पाहण्यात आली. मंडळी, खरंच जिल्ह्यामध्ये पेरणीपूर्व प्रचंड काळाबाजार या कृषी केंद्र चालकांनी केलेला आहे. निकष, नियम याची संपूर्णता ऐशी तैशी करत केंद्र चालक मनमानी करतात, लिंकिंग करतात. हे खत देत असाल तर हे बियाणं देतो, हे बियाणं नेत असाल तर हे खत न्यावं लागेल, त्याच्यासोबत ही कीटकनाशकं न्यावं लागतील वगैरे, अशा पद्धतीचं लिंकिंग आणि प्रेशर हे संबंधित शेतकऱ्याला आणतात. आणि बिचाऱ्या शेतकऱ्याला गावगाड्यामध्ये काम करताना त्या दुकानदाराशी दहा वेळा काम पडते आणि त्यामुळे तो म्हणेल तो देईल, मग त्याला ते खताच्या थैलीत माती जरी दिली तरी ते त्याला युरिया, सुफला, डी ए पी वगैरे समजून त्याला घेतात, कारण उधारीचे व्यवसाय व्यवहार असतात. आणि याच्यामध्ये प्रचंड चांदी हे लोक करून घेतात.
आणि याच्यातूनच ते त्यांचे वरिष्ठ अधिकारी आणि जाहिरातदार वगैरे वगैरे यांना सुद्धा खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. परंतु त्या सर्व गोष्टीला बगल देत यावेळेस नव्याने रुजू झालेल्या या मनोज ढगे यांनी ही जी कारवाई केली ही खरंच अभिनंदनीय आहे. कारण मी काल त्यांच्याशी बोलताना त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं की असे अनेक दुकानदार आहेत की जे प्रचंड लूट करतात असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्या अशा बेरड दुकानदारांवर आम्ही अशा पद्धतीची कारवाई केलेली आहे की जे त्यांना त्यांच्यावर अजूनपर्यंत कुठल्याच अधिकाऱ्यांनी केलेली नाही. अनेकांनी तर नुसतं परवाने काढून ठेवलेले आहेत. एका दुकानदाराची दोन दुकानं, तीन दुकानं, एका दुकानातून अधिकृत माल विकायचा, दुसऱ्या दुकान अधिकृत, तिसऱ्या दुकान त्याच्यापेक्षा अनधिकृत, अशा पद्धतीची दुकानदारी कृषी क्षेत्रामध्ये सुरू झाली. आणि कृषी ते जे निविष्ट आहेत हे त्यांच्या दुकानातून वाटल्या विकल्या जातात आणि त्याला कोणतंही बिलिंग नाही, कोणतंही बिल नाही, फक्त नुसतं साध्या चिठ्ठीवर व्यवहार चालू आहे. आणि हे चिठ्ठीचे व्यवहार आणि आवक जावक किंवा रजिस्टरची नोंदणी नाही, तक्रार पुस्तिका नाही, ठळक ठिकाणी उपलब्ध साठा कोणता ते लिहिलेला नाही, या आणि इतर प्रकारच्या अनेक त्रुट्या ह्या या पथकांच्या लक्षात आल्यामुळे यांनी केलेली कारवाई ही खऱ्या अर्थानं स्तुत्य आणि अभिनंदनीय आहे. त्यामुळे निश्चितच या कारवाईचं कौतुक केलं पाहिजे असं मला वाटते. म्हणून मंडळी या अनुषंगाने मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. मला माहीत आहे की हा व्हिडिओ आमच्या अनेक कृषी केंद्र चालकांसाठी नावडता असेल, पण ज्यांच्यासाठी कुठे फायद्याचा असेल तरी जरूर आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.